सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि junior college M I D C Kupwad येथे विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या सुविधांचा सातत्याने वापर तसेच उच्च दर्जाचे शिक्षण सुविधा देणारी एकमेव संस्था. डॉक्टर नितीन करीर, माजी मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल आणि junior college M I D C Kupwad येथे आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आधुनिक नाविन्यपूर्ण A I lab, space lab, innovation hub, Vasundhara lab या चार लॅबचे उद्घाटन कार्यक्रम समारंभ संपन्न झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेल्या सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाड येथे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्थेमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या आधुनिक तंत्रज्ञान उपयुक्त अशा चार प्रयोगशाळा तसेच एल आय सीच्या वतीने प्रदान केलेले स्कूल बसचे उद्घाटन आज सोमवार दिनांक तीन मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता महाराष्ट्र शासनाचे माजी मुख्य सचिव नितीन करीर, Ex Chief Secretary, Government of Maharashtra, Shri Prabhakar Karandikar, Ex Divisional Commissioner, Pune, Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांच्या हस्ते ललित कला अकॅडमी कुपवाड येथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे मुख्य ट्रस्टी श्री प्रवीण शेठ लुंकड यांनी केले. संस्थेचे मुख्य ट्रस्टी श्री प्रवीण शेठ लुंकड यांनी आपल्या प्रास्ताविकात म्हणाले की, सूरज फाउंडेशन अंतर्गत विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण शिक्षण देण्यासाठी संस्थेमार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, नवीन कौशल्य, विज्ञान आणि तंत्रज्ञानाची जोड, संशोधन आवड आणि जिज्ञासू वृत्ती आणि होण्याकरिता आणि भरारीची पावले उचलण्याचा ध्यास साध्य करण्याकरिता संस्थेअंतर्गत A I lab, space lab, science आणि innovation hub, Vasundhara environment lab इत्यादी आधुनिक लॅब तयार करण्यात आले असून या सर्व लॅबचे उद्घाटन समारंभ आणि L I C Satara division येथून सी एस आरद्वारे संस्थेस प्रदान केलेली स्कूल बसचे उद्घाटन कार्यक्रम समारंभ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता साहेब व माजी मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य श्री नितीन करीर साहेब तसेच L I C Satara division प्रमुख शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. ए I lab स्थापन. नवकृष्णा नवकृष्णा व्हॅली स्कूल येथे ए आय लॅबचे नाविन्यपूर्ण कौशल्य आणि विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती वाढवणे, कौशल्याचा विकास होण्याकरिता शाळेअंतर्गत विविध कृत्रिम बुद्धिमत्तेचे ज्ञानार्जनसाठी विविध उपक्रम राबवण्याकरिता आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रोग्रामिंगचे रोबोटिक्स बरोबर संलग्नीकरण करून माहितीचे अवलोकन करणे इत्यादी बाबतचे माहितीचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल अंतर्गत नवीन ज्ञान संपादन करणे, विद्यार्थ्यांमधील कौशल्याचा विकास करणे तसेच नाविन्यपूर्ण शाळेमध्ये विविध उपक्रम राबवणे इत्यादीचा ध्यास हाती घेतला आहे. या लॅबचे उद्घाटन माननीय प्रभाकर करंदीकर साहेब, एक्स डिव्हिजनल कमिशनर, पुणे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पेस लॅब स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल अंतर्गत विद्यार्थ्यांना अंतराळ विषयक व खगोलशास्त्र अभ्यासाचे मूलभूत ज्ञान दिले जाणार आहे. तसेच भारतातील आजपर्यंतचे अंतराळवीर संशोधन व वेगवेगळ्या अंतराळातील विविध उपक्रमांची माहिती तसेच सर्व उपक्रमांची माहिती देणाऱ्या लॅबचे उद्घाटन मुख्य सचिव माननीय नितीन करीर, Ex Chief Secretary, Government of Maharashtra साहेब यांच्या हस्ते करण्यात आले.
सायन्स आणि इनोव्हेशन हब. सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे मुलांना संशोधन वृत्ती आणि जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी तसेच सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रातील विविध प्रयोग ठेवण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक वयामध्ये शास्त्रज्ञ घडवण्याचे संकल्प आणि ध्येय पूर्ण करण्याची जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी या शाळेतील काम करण्याचे उद्देश व्यक्त केले असून या सायन्स आणि इनोव्हेशन हब माननीय श्री शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ करण्यात आले. वसुंधरा एन्व्हायरमेंट लॅब या प्रयोगशाळेमध्ये पर्यावरणाशी निगडीत विविध प्रयोग असून पर्यावरणाच्या संदर्भात व प्रदूषण विरोधी उपक्रम घेण्यात येणार आहेत. घरातील कचऱ्याच्या विल्हेवाट आणि त्याचा योग्य वापर, त्यातून पर्यावरण संरक्षण करण्याचे धडे विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तसेच या सर्व लॅबचे आणि एल आय सी या संस्थेने सी एस आरच्या द्वारे संस्थेस दान केलेली स्कूल बसचे देखील उद्घाटन माननीय श्री नितीन करीर, माजी मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन, माननीय श्री प्रभाकर करंदीकर, माजी आयुक्त, महाराष्ट्र शासन, श्री शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे ट्रस्टी श्री प्रवीण शेठ लुंकड, मुख्य सचिव N G Kamat, director miss Sangeeta Pagnis, Shri Yashwant Toro sir, Shiv Sena नेते माननीय श्री बजरंगभाऊ पाटील, बन्सी काका ओसवाल, श्री वसंत कुमार, श्री अनिरुद्ध, श्री प्रसाद घळसाशी इत्यादी तसेच उपस्थित संस्थेचे हितचिंतक, विद्यार्थी, पालक, संस्थेचे सर्व विभाग प्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे समारोप म्हणजेच आभार प्रदर्शन संस्थेचे डायरेक्टर संगीता पागनीस मॅडम यांनी केले. सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहाने पार पडला.